बेलापूर मतदारसंघातील हा लोटस तलाव गेले अनेक वर्ष इथे कमळ फुलवायची लोक, इथून कमळ लोक गणपतीला मंदिराला घेऊन जायची. आज इथे सिडकोनी गेले 2-3 दिवस झाले इथला स्थानिक माजी नगरसेविका सलुजा सुतार असतील, त्यांचे मिस्टर सुतार असतील किंवा आमचे पालिकेचे अधिकारी असतील, वार्ड अधिकाऱ्यांनी, यांनी सिडकोच्या आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला वारंवार सांगितलं इथे भराव करू नका. आज मी इथे पालिकेच्या दौऱ्यावर असताना इथे आल्यानंतर हा भराव सुरू आहे. हा भराव आता मी बंद केलेला आहे आणि आता त्या कंपनीलाही सांगितलं आणि जॉईंट MD Ganesh Deshmukh यांना सांगितलं हा भराव जेवढा भरलेला तो पहिली काढा आणि ह्याही तलावाचं आम्हाला पालिकेच्या वतीने सुशोभीकरण करून हे लोटस तलाव आहे याचं तसंच ठेवायचं. आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं कुकशेतमध्ये असा तलाव होता, तो तलाव सिडकोने बुजून त्याच्यावरती मोठे टोलेजंग इमारती बनवल्या, टावर बनवले. असे प्रत्येक तलाव जर या नगरीचे खायला लागले तर आम्ही करणार काय, कुठे जाणार आम्ही? आज या तलावामध्ये फ्लेमिंगो येतात, वेगवेगळे पक्षी येतात पाणी प्यायला. आज फ्लेमिंगोचं इथे मोठं वास्तव्य असतं. अशा वेळी सिडकोनी हा तलावाचा भराव करून हा प्लॉट कोणाच्या घशात घालण्याचं काम चालू आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना आजच याचं पत्र आणि निवेदन देणार आहे आणि हे काम तर आता मी थांबवलेलं आहे, पण हे काम होऊन देणार नाही एवढं मी आज आपल्याला सांगू इच्छिते.
कोणत्या?